नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण वैजापूर तालुक्यामध्ये तिडीवाडी गाव आहे ना, इथं आलेलो आहे.
तिडीवाडी.
तुमचं नाव काय म्हटलं?
आबासाहेब साईनाथ डुकरे.
तर यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. तुम्ही आमचे पवन ॲग्रोचे प्रोडक्ट किती वर्षापासून वापरता?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. तुमच्याकडे आता आता किती लागवड आहे इथं?
आता पाच एकर.
तर पाच एकर यांनी लागवड केली आणि खोडवा पिकाला मागच्या वर्षी तुम्ही आपलं खोडवा स्पेशल वापरलं होतं.
वापरलं. हो, स्पेशल वापरलं.
तर किती एकरला वापरलं होतं ते?
दोन एकर होते आपले मागच्या वर्षी, पुरं दोन वापरलं.
आणि खोड दोनला. आणि डोस किती घेतले त्याचे?
हम्म. खोडवाचे का तीस लिटर सोडत मी ते तीन डोस घेते.
हां, तीन डोस तीस लिटर.
खोडवा
आणि उत्पादन किती आलं होतं एकरी?
अडीचशे.
म्हणजे दोन एकरात किती मग?
पाचशे.
तर अशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आला होता. हे बाबा पण आता आम्ही चहा घेत होतो त्यांचे, ते पण बोलले की तुमच्या प्रोडक्टचे लईच भयानक रिझल्ट आहे, आहे की नाही बाबा?
हा, बरोबर आहे ना.
तर तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही आता एवढं समजा आता किती वर्षापासून अद्रक लावता तुम्ही?
आम्ही दोन दहा दहा पाच वर्षापासून अद्रक लावतो, पण असं रिझल्ट आम्हाला कधीच नाही आलं मागच्या वर्षीपासून.
बर, मग म्हणजे पहिले जे वापरीत म्हणजे वापरीत नव्हते त्यावेळेस आणि आता मध्ये
नाही, हं. हा,
जमीन आसमानचा फरक पडला आता.
हा उत्पन्नामध्ये सुद्धा आहे ना, कारण डबल झालं समजा है ना.
उत्पन्नामध्ये डबल वाढलं उत्पन्न.
याला भर किती वेळेस लावली तुम्ही?
पहिले एक वेळ लावली, आता दुसरं चालू आहे.
दुसऱ्या वेळेस लावली. तरी तुमच्या मागे मला असं वाटतं ते पोल्ट्री ते बरेच काम आहे, शिवाय क्षेत्र पण खूप जास्त असल्यामुळे एवढं तंतोतंत होत नाही, नाही तर जमीन एवढी जबरदस्त आहे, म्हणजे अद्रक पिकाच्या लायकीत जमीन आहे.
हा, दुसरं. हा, बरंच होते. हा. हम्म, हम्म.
आणि या वर्षीचं सुद्धा जबरदस्त प्लॉट आहे हा आता. मला असं वाटतं आता एवढं पाच एकर क्षेत्राला जर समजा नियोजन करायचं तर अवघडच जातं, कारण याच्यामध्ये मेहनत खूप आहे आणि ते स्वतः एकटेच असल्यामुळे सगळंच पाहावं लागतं.
हम्म.
त्या हिशोबाने जबरदस्त असा प्लॉट आहे. तुम्ही आता आपले जम्बोचे किती राऊंड घेतले याला ड्रिप मधून?
दो दोन दोन वेळ दिले.
दोन वेळेस दिले. आणि स्टंप एक्सपर्टचे स्प्रे किती?
पाच पाच घेतली.
पाच स्प्रे झाले समजा है ना.
पाच वेळ झाले
आणि बाकी आणखी काय काय बोरसे साहेब तुम्ही यांना नियोजन दिलं होतं आपलं सगळं आहे ना, तर काय?
हो हो आपले जेवढे पवन ॲग्रोचे प्रोडक्ट आहे, म्हणजे बेसल डोस पासून
तेवढे. हा.
हा हा
हा, किटपासून किटपासून
बॅक्टेरिया वगैरे टोटल, हा किट पासून त्यांनी टोटल हा किट पण दिलेले होते,
अच्छा, किट पण दिली होती, बॅक्टेरिया सगळ्या दिल्या.
हा.
बॅक्टेरिया दिलेले आहे, जम्बो स्टम्प दिलेले आहे आणि टोटल प्रोडक्टचा वापर करतात ते.
बर बर, बरोबर. अच्छा अच्छा, बरं बरं.
हम्म.
तुम्ही आता पहिले जे आपले प्रोडक्ट आहे ते वापरत नव्हते समजा, आता एवढ्या बाबा सांगताय की दहा बारा वर्षापासून समजा लागवड होती, ज्यावेळेस वापरत नव्हते ना आता वापरता, याच्यामध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
हम्म. डबलीचा फरक वाटतो मला.
डबल मध्ये फरक पडला समजा है ना, बरोबर.
हम्म. हा.
आता तुमच्या इतर भागामध्ये समजा लागवडी असतील तर ह्या टाईपचे प्लॉट आहे का ते, काय वाटतं?
नाही नाही, अशा
बर बर, चालेल.
आपल्या बाजूलाच प्लॉट आहे असं नाही.
नाही आहे ना?
नाही.
हो हो.
आता बरेच शेतकऱ्याचं असं म्हणणं राहतं समजा की बाबा मागच्या वर्षी जर अं, हे आपलं प्रोडक्ट वापरलं तर बेण्याला चालेल की नाही चालेल अशी शंका राहते, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं तर तेच बेन वापरलं मी, मला काही प्रॉब्लेम नाही आला.
अच्छा, मागच्या वर्षी वापरलेलं तेच बेन आहे समजा आता हे, है ना?
हा हा ते तेच बेन वापरलं मी. हा पूर्ण प्ल- हम्म.
जबरदस्त प्लॉट आहे तरी पण. हा, पूर्ण पाच एकरला घरचंच बेन आहे समजा, है ना?
हा घरचंच बेन आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना पाठवा आणि विशेष म्हणजे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इतर आपले जे नवनवीन व्हिडिओ आहे अं, ते निश्चित बघायला मिळेल आणि तुमच्या देखील उत्पादनामध्ये वाढ होईल. धन्यवाद.